होत आहे. या स्वातंत्र्य दिनानिमित्त हजर असणारे पंचक्रोशीतील सर्व नागरिक, स्कूल कमिटीचे सदस्य, माता पालक संघाचे सर्व सदस्य, सर्व समित्यांचे सदस्य, या सर्वांचं प्रथम मी विद्यालयातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आझादी का अमृत महोत्सव, आपला भारत स्वतंत्र होऊन 75 वर्ष होऊन गेलेले आहेत आणि या मोहिमेअंतर्गत आपल्या विद्यालयामध्ये हर घर तिरंगा 2025 ही मोहीम आपण राबवित आहोत. दिनांक 13 ऑगस्ट, 14 ऑगस्ट आणि आज 15 ऑगस्ट या 3 दिवशी आपण ध्वजारोहण करून आपल्या मनामध्ये राष्ट्रभक्तीची प्रेरणा, राष्ट्रभक्तीची जाणीव निर्माण करीत आहोत. या सर्व या कार्यक्रमासाठी हजर असलेल्या सर्व उपस्थितांचं मी परत एकदा मनपूर्वक स्वागत करीत आहे. एक साथ सावधान, एक साथ विश्राम, एक साथ सावधान. सर्व उपस्थितांमध्ये आपल्या आजी माजी सैनिक उपस्थित आहेत, त्यांनी कृपया पुढे यायचं आहे. आजी माजी सैनिक जे आहेत त्या सर्वांनी पुढे यायचं आहे. सर्व आजी माजी सैनिकांना मी विनंती करतो की तुम्ही समोर उभा राहा. एक साथ हिलो मत. आदरणीय प्राचार्यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. तिरंगा आमचा मान आहे, तिरंगा आमची शान आहे, पराक्रमाचे गान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे.
तिरंग्याचा सन्मान राखणं आपल्या सर्व भारतीय नागरिकांचं आद्य कर्तव्य आहे. आदरणीय प्राचार्यांच्या हस्ते ध्वजवंदन कार्यक्रम होत आहे. एक साथ झंडे के लिए सामने सलाम देंगे, सामने सलामी.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हाथ नीचे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए. तब होवे प्रण पूर्ण हमारा, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
एक साथ राज्यगीत शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सिंह गर्जतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला. महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
एक साथ तीन कौमी नारे लगाएंगे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. जय जवान, जय जवान, जय जवान.
राष्ट्रगीत, ध्वजगीत म्हणणाऱ्या मुलींनी आपापली पोझिशन घ्या. Parade platoon ready.